मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे. त्याअंतर्गत या ठिकाणी दोन शासन निर्णय प्रकाशित करण्यात आले आहेत. तर पहिला शासन निर्णय आपल्या समोर आहे, ज्यामध्ये योजनेचं स्वरूप दिलेलं आहे, त्यानंतर पात्रतेच्या अटी दिलेल्या आहेत. मित्रांनो, पात्रतेच्या अटीमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शासन निर्णय आपण बघू शकता की महिलांच्या सशक्तीकरणासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका आणखी मजबूत करण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या ठिकाणी योजनेचा उद्देश आपण बघू शकता, वाचू शकता. योजनेचं स्वरूप आपण बघूया. ज्या पात्र महिला आहेत त्या महिलांच्या स्वतःच्या आधार लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट दरमहा जमा केल्या जातील. त्यासाठी आपलं बँक अकाउंट असणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण पात्रतेच्या अटी बघूया. बघा, पहिली अट आहे की महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. दुसरी अट आहे महिला विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार, तर या सर्वांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे बदल आहेत पात्रतेचे ते आपण समोर बघणारच आहोत. बघा, वयाची अट जी आहे ती आधी 21 ते 60 होती, आता 60 वरून 65 वर्षापर्यंत सुद्धा महिला या योजनेकरता पात्र असतील. बँक खातं असणं आवश्यक आहे. बँक अकाउंट सोबत आपलं आधार नंबर लिंक असणं आवश्यक आहे आणि आधार नंबर सोबत मोबाईल नंबर सुद्धा लिंक असणं आवश्यक आहे, कारण की बऱ्याच वेळा KYC वगैरे करावी लागते. तर KYC करताना OTP येत असतो. जर तुमचा मोबाईल नंबर आधार सोबत लिंक असला तरच तुम्हाला तो KYCचा व्हेरिफिकेशनचा OTP mobile नंबरवरती येईल. पाचवी या ठिकाणी तुम्हाला अट दिसत आहे की उत्पन्नाची 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, तर त्यामध्ये सुद्धा थोडा बदल आहे, ते आपण समोर बघणार आहोत. अपात्रतेच्या अटी आपण बघूया. 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त नसावे, कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसावा. या ठिकाणी शासकीय कर्मचारी किंवा जे सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत आहेत ते कर्मचारी किंवा त्या कुटुंबातील महिला, ज्या महिला आधीच शासनाच्या दुसऱ्या इतर योजनेचा लाभ घेत आहेत त्या महिला, त्यानंतर ज्या कुटुंबातील महिला विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार या कुटुंबातील आहेत, त्यानंतर ज्या कुटुंबातील महिला भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कुठल्याही बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा कुटुंबातील महिला, त्यानंतर 5 एकरपेक्षा जास्त शेती असणाऱ्या महिला, आणि ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहने आहेत, फक्त ट्रॅक्टर वगळून म्हणजे शेतकरी वर्ग वगळून, तर ह्या सुद्धा अपात्र असणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी या अपात्रतेमध्ये बदल आहेत ते आपण समोर बघणार आहोत. कागदपत्रे कुठे लागणार आहेत ते आपण बघूया. बघा, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करणं आवश्यक आहे. त्यानंतर महिलांचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. जन्माचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. मित्रांनो, या अटीमध्ये सुद्धा बदल केला आहे, ते आपण समोर बघूया. उत्पन्नाचा दाखला, तर यामध्ये सुद्धा बदल केला आहे. 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल आणि ज्या महिलांकडे केशरी किंवा पिवळं राशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. बँक पासबुक अनिवार्य आहे. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो अनिवार्य आहे. रेशन कार्ड अनिवार्य आहे. आणि या ठिकाणी एक हमीपत्र आहे, ते हमीपत्र सुद्धा आवश्यक आहे, ते भरून आपल्याला सादर करायचं आहे. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, जी अंगणवाडी सेविका आहेत ग्रामीण भागात त्यांच्याकडे जबाबदारी आहे की तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्याचं आणि ऑनलाईन अर्ज सादर करून देण्याचं. शहरी भागात या ठिकाणी जे अंगणवाडी सेविका असतात त्यांच्याकडे जबाबदारी आहे. नेमका या पात्रतेच्या अटीमध्ये काय बदल आहेत, तर दुसरा आपण शासन निर्णय आपल्या समोर बघत आहोत 3 जुलै 2024चा. तर यामध्ये फरक दाखवलेला आहे, कुठल्या कुठल्या अटीमध्ये या ठिकाणी बदल आहेत. तर या ठिकाणी बघा, वय जे आहे ते 60 वरून 65 वर्ष करण्यात आलेलं आहे. याच्यासोबत कुटुंबातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला म्हणजे अविवाहित महिला सुद्धा या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार आहे. समोर बघूया. बघा, जे आपण आधी बघितलं होतं की कुटुंबाचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं, तर यामध्ये जे कंत्राटी कर्मचारी आहेत, त्यानंतर स्वयंसेवी कामगार आहेत किंवा काही NGO मध्ये वर्क करत आहेत ते सुद्धा या ठिकाणी पात्र असतील. त्यानंतर बघा, ज्या महिला आधीपासून शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत आहेत पण त्यांना जर 1500 रुपयापेक्षा कमी लाभ मिळत असेल त्या योजनेमधून, तर तो लाभाची जे म्हणजे फरकाची जी रक्कम आहे ते या महिलांना या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. त्यामुळे जर आधीच आपण दुसऱ्या कुठल्या योजनेतून, महाराष्ट्र शासनाच्या योजनेतून किंवा केंद्र शासनाच्या योजनेतून 1500 रुपये प्रतिमाह लाभ घेत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात. समोरची अट आपण बघूया मित्रांनो, कागदपत्राच्या बाबतीतली आहे. जर आपल्याकडे म्हणजे महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर अधिवास प्रमाणपत्र काढण्याची गरज नाही. तुम्हाला 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड असेल, तुमचे मतदानाचे ओळखपत्र असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा जन्म दाखला असेल, या चारपैकी कोणतेही प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र आहे ते आपण सादर करू शकता. ज्या महिला परराज्यात जन्मलेल्या आहेत आणि त्यांचा विवाह महाराष्ट्रात झालेला आहे अशा महिलांना सुद्धा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्या महिलांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहेत अशा कुटुंबातील महिलांना उत्पन्नाचा दाखला हा बंधनकारक नाही. त्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकता त्या महिलांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट देण्यात आली आहे. त्यामुळे तर मित्रांनो, ह्या जे आहेत हे काही बदल आहेत जे योजनेमध्ये करण्यात आले आहेत किंवा पात्रतेच्या अटीमध्ये करण्यात आलेले आहेत. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची तारीख जी होती ती 15 जुलै होती, ती वाढवून आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण 31 ऑगस्ट 2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करू शकता आणि तुम्हाला जो मिळणारा लाभ आहे तो 1 जुलै 2024 पासूनच मिळणार आहे. आता तुम्हाला स्वतः जर ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल तर तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकांकडे आपण आपले कागदपत्र देऊन त्या ठिकाणी आपला ऑनलाईन अर्ज सादर करून घेऊ शकता. त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारची फी वगैरे देण्याची गरज नाही, पैसे देण्याची गरज नाही, कारण की अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. 50 रुपये प्रति लाभार्थी किंवा प्रति अर्ज, जे पात्र लाभार्थी असतील, पात्र अर्ज असतील त्यांची एक अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येईल आणि अंगणवाडी सेविकांना प्रति अर्ज किंवा प्रति लाभार्थी 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. त्यामुळे मित्रांनो, आपण कुठल्याही प्रकारचे पैसे वगैरे देण्याची या ठिकाणी गरज नाही. तर मित्रांनो, हे काही बदल होते जे या योजनेच्या पात्रतेमध्ये किंवा अटीमध्ये करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.